Hello friend, T D designer या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आज मला फर्स्ट ऑर्डर मिळाली आहे, तर त्याची मी पॅकिंग करत आहे. तर खरं तर माझे मिस्टरच याची पॅकिंग करत आहेत. तुम्ही बघू शकता, त्यांनी खूप छान अशी पॅकिंग केलेली आहे आणि माझी फर्स्ट ऑर्डर आहे, त्यामुळे मी त्या छोट्याशा बेबीलाही सुंदर असं गिफ्ट दिलेलं आहे, छोटंसं, फर्स्ट ऑर्डर असल्यामुळे. तर ते आम्ही आता पॅकिंग करून घेतो. आणि ही ऑर्डर मला रत्नागिरीवरून एका ताईने दिलेली आहे, त्यांच्या दीड वर्षाच्या मुलीसाठी. त्यांना फ्रॉक हवा होता गणपतीसाठी, तर तो मी फ्रॉक स्टिच केला. खरं तर मी तो फ्रॉक फक्त स्टिच केला, त्याच्यावर पेंटसुद्धा माझ्या मिस्टरांनीच केलेला आहे. आणि हे आता पॅकिंगचं कामसुद्धा तेच करतात पूर्ण. तर बघा, हे छोटंसं गिफ्ट मी त्यांना तिला घेतलेलं आहे त्या बेबीसाठी, फर्स्ट ऑर्डर असल्यामुळे. आणि ते आता आम्ही व्यवस्थित पॅक करतो. तुम्हालाही तुमच्या बेबीसाठी असे गणपतीसाठी फ्रॉक हवे असतील किंवा बेबीचं फोटोशूट करण्यासाठी हवे असतील तर नक्की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि कस्टमाइज करूनसुद्धा भेटतील तुम्हाला हे फ्रॉक किंवा स्कर्ट आणि ब्लाऊज असं वेगवेगळं स्टिच करून भेटेल. तर मी इथे तुम्हाला माझा नंबर देत आहे, तर माझ्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. तर बघा, इथे आम्ही व्यवस्थित हे पार्सल पॅकिंग केलेलं आहे. तर उद्या आम्ही याला पाठवणार आहोत पार्सल आणि त्यांना दोन तीन दिवसामध्ये हे कुरिअर होऊन जाईल. तर ही होती आजची माझी फर्स्ट ऑर्डर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.